नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. थंडीच्या दिवसात आपण बाजरीचे खूप वेगळे वेगळे प्रकार करत असतो. आज आपण बाजरीच्या पिठाचा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. याआधी मी ज्वारीच्या पिठाचा ढोकळा, व्हेजी ढोकळा, बेसन पिठाचा ढोकळा याही रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याही रेसिपीज तुम्ही बघू शकता. बाजरीच्या पिठाचा ढोकळा करायला एकदम सोपा आहे, पण काय होतं, ढोकळा करताना आपल्याकडून नकळत किरकोळ काही चुका होतात, त्यामुळे ढोकळा बिघडतो. तसं होऊ नये म्हणून मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. बाजरीचा ढोकळा करण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत दोन मिरच्या, चार लसूण पाकळ्या, अर्धा चमचा किसलेलं आलं. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आलं, लसूण, मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. एक वाटी बाजरीचं पीठ, असं प्रेस करून एक वाटी पीठ घ्यायचे. दोन चमचे रवा. रवा तुम्ही जाड बारीक कसाही घेतला तरी चालेल. दोन चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ. बाजरीचं पीठ ग्लुटेन फ्री असतं, त्यामुळे त्याला चिकटपणा नसतो, म्हणून मी यामध्ये दोन चमचा रवा आणि दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट दीड चमचा, तेल एक टेबलस्पून, दही अर्धी वाटी घालूया. ज्या वाटीने आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने दही, पाणी असं बाकीचं साहित्य घ्यायचंय. पाऊण वाटी पाणी घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथे एक महत्त्वाची टिप सांगतेय, ढोकळ्यासाठी साहित्य घेताना मोजूनच घ्या, विशेष करून पाणी. या ढोकळ्यासाठी पाणी घेताना पाऊण वाटीच पाणी घ्या.
कारण काय होतं, बाजरीचं पीठ भिजवलं की ते लगेच सैल व्हायला लागतं आणि जास्त पातळ झालं की ढोकळा बिघडतो, हलका होत नाही. ह्या ढोकळ्याला पाणी पाऊण वाटीच घालायचं, थोडंही जास्त घालायचं नाहीये. बाजरीचं पीठ थोडंसं काळपट असतं, त्यात थोडासा रवा आणि डाळीचं पीठ घातल्यामुळे काय होतं, ढोकळ्याला कलरही छान येतो आणि चवही खूप छान येते. हे पीठ जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाही. ज्यामध्ये ढोकळा करायचा आहे त्या डब्याला तेल लावून घेणे आणि गॅसवर कढईत पाणी घालून उकळत ठेवणे, यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ हे पीठ भिजवायचे, म्हणजे एक दोनच मिनिटं. डब्याला ग्रीसिंग करून घेऊया, म्हणजेच तेल लावून घेऊया. ज्यांना पथ्य असतं म्हणून बेसन पिठाचा ढोकळा खाता येत नाही त्यांच्यासाठी हा ढोकळा खूप चांगला ऑप्शन आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईत स्टँड ठेवायचा, त्यामध्ये स्टँड बुडेल एवढं पाणी घालायचं. हे पाणी उकळायला ठेवायचं. कढईऐवजी तुम्ही एखादं मोठं पातेलं घेतलं किंवा कुकर घेतला तरी चालेल. कुकर घेतलात तर शिट्टी काढून ठेवायची. सगळी तयारी झालेली आहे. हे बघा, पीठ भिजवल्यानंतर दोन मिनिटांनी अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता इनो घालूया. इनो दीड चमचा घालायचा आणि इनो ॲक्टिव्हेट होण्यासाठी त्यावर एक चमचा पाणी घालूया. इनो घातल्यानंतर पीठ एकाच दिशेनं फेटून घ्यायचे. यामध्ये तुम्ही इनोऐवजी बेकिंग सोडाही घालू शकता. सोडा घालणार असाल तर थोडा कमी, म्हणजे पाऊण चमचाच घालायचा. हे बघा, पीठ छान फुलून आलेलं आहे. हे लगेच ग्रीसिंग केलेल्या डब्यात काढून घेऊया आणि लगेच ढोकळा करायला ठेवायचा आहे. थोडंसं टॅप करायचं. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये लगेच ढोकळा करायला ठेवायचा. त्यावर झाकण ठेवूया. गॅस वीस मिनिटं हाय फ्लेमवर ठेवायचा. वीस मिनिटात ढोकळा तयार होतो. गॅसची फ्लेम जास्त मोठी असेल तर थोडासा कमी, म्हणजे मीडियम फ्लेमवर ठेवा. वीस मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करूया. झाकण काढून बघूया. वाव, मस्त ढोकळा तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर एक दोन मिनिटं वाफ जाऊ द्यायची आणि मग ढोकळा चेक करायचा. वाफ गेलेली आहे. ढोकळा चेक करून बघूया. यामध्ये सुरी घालून बघूया. हे बघा, सुरीला अजिबात पीठ चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा पूर्ण गार झाल्यानंतरच डब्यातून काढायचा. ढोकळा गार झालेला आहे, काढून घेऊया. सुरीनं अशा कडा सोडवून घ्यायच्या.
त्यावर डिश पालथी ठेवायची आणि डबा उलट करायचा. थोडंसं असं टॅप करायचं, ढोकळा लगेच निघून येतो. ढोकळा मस्त फुललेला आहे, अगदी हलका झाला आहे. कट करून घेऊया. ढोकळा डब्यातून काढताना असा लगेच निघतो, मध्ये तुटत नाही. ही ढोकळा चांगला झाल्याची खूण आहे. या ढोकळ्यालाही नेहमीप्रमाणेच मोहरी, हिंग, तीळ, कढीपत्ता अशी फोडणी द्यायची. तयार फोडणी यावर घालूया. थोडीशी कोथिंबीर. एक ढोकळा काढून दाखवते. हे बघा, एकदम छान स्पॉन्जी झालेला आहे. असंच परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही असा बाजरीचा ढोकळा करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.